जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आम्ही आलो आहोत किल्ले श्री पेमगिरीच्या पायथ्याशी असणाऱ्या बारव येथे स्वच्छता मोहीम करण्यासाठी. थांबा थांबा, सुरुवातीपासून बघा. तर जय शिवराय, जय शंभूराजे. आम्ही सगळे आवरून आता अनिलदादांच्या घरी मीटअप करतोय आणि तिथून मोहिमेला जाण्यासाठी मार्गस्थ होतोय आणि ते पण प्रशांतदादाचा स्पेशल चहा घेऊन.
असं सुगरण नवरा कोणाला भेटेल काय विचार फक्त ही.
भाऊ भेटला, बाद झाला.
बरं.
तर अशा प्रकारे आम्ही अनिल दादांच्या घरी चहा बनवतोय रात्रीचे 12:15 वाजता.
अरे संस
कशासाठी? झोप जावी म्हणून, कारण आम्हाला आता निघायचंय मोहिमेसाठी.
नाही. हो, एनर्जी मिळावी म्हणून सांग.
एनर्जी मिळावी म्हणून. आणि चहा करायला 5 मिनिटाचा चहा करायला बघा इथं 50 मिनिटं लावली जातात.
हो हो हो. सांगशील त्यांना सगळ्यांना माहिती आहे चहा किती वेळात बनवते.
हा, आणि ते चहा पण भाजी बनवण्यासारखं चहा बनवतात हजार वेळा.
कळल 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 कळल.
हा, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की आमचा भाऊ लग्नाचा आहे,
ओके.
आजच्या ठळक बातम्या.
संस्कारी आहे. तुम्ही बघू शकता, घरातलं काम खूप उत्तम प्रकारे जमतं, स्वयंपाक जमतो, हॉटेल व्यवसाय चालवतात ते. त्यामुळे मुलगी असेल बघण्यात तर निश्चितच कळवा. नवरदेव इथं बाशिंग बांधून रेडी आहे गुडघ्याला. जरा नवरदेव फॉरवर्ड दाखवा.
जाऊ दे.
अशा रीतीने ठळक बातम्या संपल्या.
गणपती बाप्पा मोरया. तर देवाचं नाव घेऊन आम्ही मार्गस्थ झालो आहोत पेमगिरीच्या दिशेने आणि अर्थातच नेहमीसारखं गप्पा गोष्टी मज्जा मस्करी करत, कारण आम्ही झोपत नाही गाडीमध्ये आणि कोणाला झोपूही देत नाही. 170 किलोमीटरचा प्रवास, 6 तासांचा लाँग ड्राईव्ह, हॉरर स्टोरीजच्या गप्पा, वाफाळता चहा असं करत आम्ही पेमगिरीला पोहोचलो. 1-2 तासाची झोप काढली आणि इतिहासाच्या सानिध्यात सह्याद्रीच्या कुशीमध्ये सूर्यनारायणाला नमस्कार करून गुड मॉर्निंग करत आम्ही आमच्या दिवसाची सुरुवात केली. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर रात्रीचा एक खूप मोठा प्रवास करून आल्यानंतर आम्ही 4:30 वाजताच पेमगिरीला पोहोचलो होतो आणि एक छोटीशी झोप पूर्ण केल्यानंतर आत्ता आमची गुड मॉर्निंग झाली आहे पेमगिरी गडावरती. बयो, काय चेहरा झालाय माझा, पण एवढी सुंदर सकाळ अनुभवायची म्हणल्यावर झोपीचं बलिदान द्यावंच लागतं. जसा माझा एकटीचा संसार आहे तशा आमच्या या पेमगिरीवरच्या बाबांचा सुद्धा एकट्याचा संसार आहे. <laughs> तुम्ही बघू शकता, त्या एकट्याच्या संसारामध्येच त्यांनी आमच्यासाठी चहा बनवलाय. इथं बाबा आमच्यासाठी चहा बनवत आहेत स्पेशल रिक्वेस्टवरती. या चहा घ्यायला. आणि स्पेशल रिक्वेस्टवरती आता बिस्किट पण दिले, चहा पण करून दिलाय. आम्ही चहा बिस्किटाचा आता आनंद घेणार आहे.
चहा लागला, चहा घ्या.
मग चहा पाणी करून झाल्यानंतर आम्ही आऊसाहेबांनी बांधलेल्या पेमाई देवीच्या मंदिरामध्ये पेमाई देवीची आरती केली, जी की पेमगिरी गावच्या ग्रामस्थांची ग्रामदेवीही आहे. आणि त्यानंतर मग आम्ही पेमगिरी गावामध्ये असणाऱ्या सुंदर अशा हनुमानाच्या मंदिरात गेलो. तिथं मारुतीरायांची छानपैकी पूजा केली. कारण कसं आहे ना की आपण कुठल्याही मोहिमेला सुरुवात करण्याआधी तिथल्या ग्रामदेवतेला आणि गडदेवतेला मानपान देऊन पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेऊनच मोहिमेला सुरुवात करतो. मग पूजा करून झाल्यानंतर आम्ही छानपैकी नाश्ता केला आणि बारवाच्या दिशेने रवाना झालो. तिथे गेल्यावर बघतोय तर काय, इतकी भयानक परिस्थिती. तिथं कुठली तरी वास्तू आहे किंवा बारव अस्तित्वात आहे असा भास अजिबातच होत नव्हता. इतकी ती झाडाझुडपांनी व्यापली गेली होती.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आम्ही आलो आहोत किल्ले श्री पेमगिरीच्या पायथ्याशी असणाऱ्या बारव येथे स्वच्छता मोहीम करण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता आमच्या मागे आमची स्वच्छता मोहीम चालू आहे. आमचे सगळे कार्यकर्ते म्हणजे अर्थातच दुर्गसेवक खूप काय म्हणतात संघर्षाने ही बारव साफ करत आहे, कारण की इथलं वातावरणही तसं आहे आणि इथं झाडे झुडपे जी उगवलेली आहेत ती सुद्धा तशीच आहेत, एकदम घनदाट अशी आणि काटेरी सुद्धा आहेत. तर दुर्गसेविका आणि दुर्गसेवक खूप श्रम घेऊन ही बारव स्वच्छ करत आहेत. त्यांचे खूप मनापासून अभिनंदन.
मोहिमेची आखणी करून आणि काम विभागून मोहिमेला आम्ही सुरुवात केली आणि सगळेच दृढ निश्चय करून उत्स्फूर्तपणे नॉनस्टॉप कामाला लागले.
आधीची या बारवची अवस्था खूप वाईट होती, संपूर्णपणे दुर्लक्षित असलेली अशी ही बारव होती. सगळं हे गवताने आणि झाडाझुडपांनी सगळं व्याप्त होतं आणि अजिबात ही वास्तू दृष्टीस पडत नव्हती. पण आज श्री धर्मरक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या पुणे विभागाने इथं येऊन ही स्वच्छता मोहीम राबवली आहे. तुम्ही बघू शकता अजूनही अगदी कुठे कुठे जीवाची बाजी लावून सुद्धा आपले दुर्गसेवक काही ठिकाणी रिस्क घेऊन जोखीम पत्करून झाडे झुडपे कापत आहेत. या बारवला मोकळा श्वास देण्याचा प्रयत्न करतायत. जी काही स्वच्छता केलेली आहे त्यांनी, तर इथं बघू शकता तुम्ही खूप मोठी मोठी झाडं आहेत आणि हे सगळं आम्ही स्वच्छ केलेलं श्रमदान मोहिमेतून जे काही निघालेलं डिस्चार्ज आहे हा सगळा आहे. त्यात बरीचशी काटेरी झाडं आहेत, दुखापत पण झाली आहे आमच्या दुर्गसेवकांना. मनात एक जाणीव ठेवली आहे, शिवछत्रपती, शंभू छत्रपती, शहाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ साहेब या हिंदवी स्वराज्याने आपल्यासाठी काय काय केले आणि त्याच हिंदवी स्वराज्याच्या ऐतिहासिक वास्तूंचं आज अस्तित्व धोक्यात आल्यानंतर याच एक मूळ जाणीवेतून प्रेरणा घेऊन श्री धर्मरक्षक प्रतिष्ठानचे मावळे आज इथे राबत आहेत. उन्हाची तमा न बाळगता, पोटाची भूक न लक्षात घेता आज हे तहान भूक हरपून सर्वजण काम करत आहेत.
मोहीम म्हणजे काय हो नेमकं? फक्त हाती शस्त्र घेऊन लढायला जाणं म्हणजे मोहीम असते का? आपलं अस्तित्व धोक्यात आल्यानंतर संघर्षाचा मार्ग पत्करून लढत राहणं ही असते मोहीम. त्यावेळी आपले मावळेही लढले ना आपल्या स्वराज्यासाठी, आणि आजचे जे हे मावळे आहेत ना तेही लढतायत या गडकोटांचं आणि स्वराज्यातील राहिलेल्या अवशेषांचं अस्तित्व राखण्यासाठी, आपल्या संस्कृतीचं अस्तित्व राखण्यासाठी आणि हे गडकोट आणि आपला इतिहास जपण्यासाठी. आणि आपला एक दिवस स्वराज्यासाठी देऊन शिवप्रभूंच्या आज्ञेने आम्हीही आमची सेवा स्वराज्यासाठी अर्पण करतोय. आणि अशा प्रकारे मोहीम पूर्णत्वास नेल्यानंतर समोर वाहत असणाऱ्या एकदम निर्झर पाण्याच्या ओढ्याने आमचं मन त्याच्याकडे ओढून घेतलं आणि मग आमच्या सर्वांमधलं लहान मूल असं जागं झालं आणि मस्तपैकी आम्ही पाण्यात खेळण्यासाठी गेलो. छानपैकी खेळलो, आंघोळ केली आणि त्यानंतर मस्तपैकी आवरून आम्ही जेवण करण्यासाठी निघालो. कामाला काम पण झालं आणि एन्जॉयमेंटची एन्जॉयमेंटही झाली. खरं तर ही फक्त मोहीम नसून आमच्यासाठी एक छान मेमोरेबल ट्रिप ठरली. मग त्यानंतर पेमगिरी गावामध्ये तसं पाहायला गेलं तर खूप मोठा ऐतिहासिक ठेवा आहे आणि त्यापैकीच एक म्हणजे हे 1.5 हेक्टरमध्ये पसरलेलं महाकाय वटवृक्ष. आम्ही तेही बघण्यासाठी गेलो.
जिंदगी एक सफर.
काय माहिती, आज सगळ्यांमधलंच लहान मूल खूप जागं झालं होतं. सगळ्यांनी खूप छान एन्जॉयही केला, कामासारखं कामही झालं आणि एकदम समाधानकारक अशी मोहीम आणि आमची पेमगिरीची ट्रिप संपन्न झाली. तर मित्र हो, इथेच निरोप घेतो.
काळजाचा ताल सूर गगनाला भिडला, गुलाल उधळला देवा तुझा छबीना चालला, गुलाल उधळला देवा तुझा छबीना चालला.